आप उतना जानते हैं जितना पढ़ा या सुना है, लेकिन उन्नीस सौ बानवे में आखिर क्या हुआ था, हकीकत हम बताते हैं. Ajmer बानवे चित्रपटाच्या ट्रेलर मधले हे वाक्य. हा चित्रपट सुरू होतो तो अस्वीकारणापासूनच. काय आहे ते अस्वीकारणं? तर या चित्रपटात दाखवण्यात आलेल्या घटना आणि कथा या पूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही ऐतिहासिक घटनेचा या चित्रपट दावा करत नाही. वास्तविक जीवनाशी याचा काहीही संबंध नाही आणि असल्यास तो योगायोग समजावा. पण जरा थांबा, हे खरं नाहीये. या चित्रपटात दाखवलेल्या सगळ्या घटना खऱ्या आयुष्यात घडलेल्या आहेत, ज्या घटनांनी संपूर्ण शहरच हादरून सोडलं. या घटनांनी मुलींचा जन्म हा त्यांनी केलेला गुन्हा आहे असं प्रत्येक मुलीला मनावर ठसवतं आणि त्यांना आत्महत्या करायला प्रवृत्त करतं. काय होत्या या घटना? काय होती अजमेर बानवे ची खरी कथा आणि त्यांना न्याय मिळायला इतका उशीर का झाला? पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. कोलकाता, बदलापूर, कोल्हापूर आणि अशा कित्येक ठिकाणी गेल्या काही दिवसांपासून मुलींच्या बाबतीत मन हेलावून टाकणाऱ्या घटना घडतायत. त्यामुळे संपूर्ण देशभरातच संतापाची लाट उसळलेली पाहायला मिळते. पण हे असं पहिल्यांदा घडलंय का? तर नाही. भारतात याही आधी राजस्थानातल्या अजमेरमध्ये अशी घटना घडली होती. ती घटना कोणती, सविस्तर पाहूया. अजमेर राजस्थानमधलं एक मोठं शहर, ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती दर्ग्यासाठी ओळखलं जाणारं आणि सांस्कृतिक शहर म्हणून प्रसिद्धी पावलेलं हे शहर असलं तरीही त्याच्या पोटात एक भयंकर आणि संहारक घटनेची मुळं घेऊन आहे. ही घटना पुन्हा एकदा ताजी झाली ती वीस ऑक्टोबरच्या पॉस्को न्यायालयाने घेतलेल्या एका निर्णयाने. काय आहे तो निर्णय? त्याआधी पाहूया नक्की काय घडलं होतं अजमेरमध्ये. अजमेरमधील एक महाविद्यालय आणि त्याच्या समोर होत असणारी एनजीओची निदर्शने. कारण काय? तर गच्चीवरून उडी मारून एका मुलीने आत्महत्या केली. एका घराला पोलिसांचा घेराव, पत्रकार तिथे येऊन पोहोचलेले. पाहतात तर काय, एका मुलीने झाडाला लटकून गळफास लावून घेतला. या मुलीची चूक काय? तर त्यांनी स्वप्न पाहिली आणि एका चुकीने त्या स्वप्नांची राख रांगोळी झाली. नाही, ही कोणत्या चित्रपटाची कथा नाहीये, तर असं खरंच घडलं होतं अजमेरमध्ये एकोणीसशे ब्याण्णव साली. जगापासून ऑफलाईन असलेला सगळ्यात मोठा सेक्स स्कॅन्डल, ज्याने इंटरनेटच्या युगात सगळ्यांनाच हादरवून सोडलं. साल एकोणीसशे ब्याण्णवचं एका मुलीला लँडलाईन वरून फोन येतो. तो फोन घेताच तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलतात. मला वीस हजार आणून दे, नाहीतर तुझे प्रायव्हेट फोटोज अख्ख्या शहरात वाटेन. तिच्याकडे काही पर्याय अजिबात नाही. बदनामी होऊ नये म्हणून ती त्याने दिलेल्या पत्त्यावर जाते. परिणाम काय? तर सामूहिक लैंगिक अत्याचार. बरं, इतकंच नाही तर तिच्यावर या अन्याय होताना तिचे फोटो काढले गेले. बरं, हे असं एकाच मुलीबरोबर झाले का? तर नाही. अजमेर शहरातल्या जवळजवळ शंभर ते अडीचशे मुली अशाच फसवल्या गेल्या.
या मुलींची वय अकरा ते वीसच्या आसपासची. परीक्षेत चांगले गुण मिळणं, परीक्षेला बसू देणं, कधी प्रेमाचं नाटक अशा अनेक अमिषांनी त्यांना बळी पाडलं गेलं. आता साधारणतः एकोणीसशे ब्याण्णव ची सामाजिक परिस्थिती बघितली तर त्या काळच्या दृष्टीने विकसित असलेल्या राज्यातही पुढारलेली परिस्थिती नव्हती, तर इथे काय असणार आहे? मुळात संपर्काचं मुख्य साधन म्हणजे प्रिंट मीडिया म्हणजेच वर्तमानपत्र. तेव्हा काही आजसारखं सोशल मीडिया नव्हतं. लोकांची मानसिकता तर संकुचितच, त्यामुळे पुढचा मागचा काहीही विचार न करता लोकांनी सरळ सरळ मुलींनाच दोषी ठरवलं होतं. त्यामुळे या नराधमांचं आणखी फावलं. त्यांनी वेगाने हातपाय मारायला सुरुवात केली. आता हे नराधम होते तरी कोण? या प्रकरणातला मुख्य आरोपी फारुख चिश्ती हा अजमेर युवक काँग्रेसचा अध्यक्ष होता. फारुख चिश्तीसह अजमेर इंडियन नॅशनल काँग्रेसचा उपाध्यक्ष नफीस चिश्ती आणि अजमेर इंडियन नॅशनल काँग्रेसचा सहसचिव अनवर चिश्ती यांचीही प्राथमिक आरोपी म्हणून नावे होती. ते खादिमांशी अजमेर दर्ग्याची देखभाल करणाऱ्यांशी संबंधित होते. आता हे खादिम प्रकरण म्हणजे काय? तर दर्ग्याचे सेवक ते स्वतःला सुफीचे वंशज म्हणून घेत असत. आता दर्ग्याशी संबंधित म्हणजे प्रचंड धर्माचं बळ आणि त्यात भरीस भर म्हणून राजकीय ताकद. त्यामुळे या आरोपींना पकडणं कठीण होऊन बसलं होतं. काहीही कितीही झालं तरी ते त्यातून सुटायचेच. पण त्यांचा काळ मात्र हा जवळ आला होता. नवज्योती या स्थानिक वर्तमानपत्राचे पत्रकार संतोष गुप्ता यांच्याकडे या मुलीचं नग्नावस्थेतले फोटो आले आणि एकच खळबळ उडाली. त्यांनी फोटो सकट या घटनांविरुद्ध एक लेख लिहिला. समाजविरोधी जमावाकडून या पाशवी लोकांकडूनच संतोष गुप्ताला धमक्या आल्या. त्याच्यावर हल्ले, त्यांना संपवण्याचा प्रयत्न करण्यातही आले, पण ते गप्प बसले नाहीत. त्यांनी आवाज उठवला. ज्या ज्या मुलींवर अत्याचार झाले त्या त्या मुलींना त्यांनी पोलीस कंप्लेंट करायला सांगितली. काहींनी ती केलीही, पण काहींनी कंप्लेंट जीवाच्या भीतीने मागे घेतली. तक्रार मागे न घेतल्यास जीवानिशी मारले जाईल अशी धमकी दिल्यानंतर मुली घाबरल्या आणि काहींनी आत्महत्याही केली. ज्यांना न्यायाची आस होती त्यांनी मात्र पोलीस स्टेशनची पायरीन पायरी झिजवली. बरं, ह्यात इतक्या मुलींचा समावेश कसा काय? तर या टोळीची एक खेळी होती. मुलींवर लैंगिक अत्याचार करताना त्यांचे फोटो काढायचे. आता त्यावेळी मोबाईल आणि डी एस एल आर या कॅमेऱ्यासारखे कॅमेरे नव्हते. साध्या कॅमेऱ्याने फोटो काढल्यानंतर ते फोटोज लॅबमध्ये तयार व्हायला जायचे. ते फोटो त्यांच्या हाती लागल्यानंतर मुलींना वारंवार बोलवलं जायचं आणि जर त्यांनी ऐकलं नाही तर ते फोटो अख्ख्या शहरभर वाटण्याची धमकी दिली जायची. मुलींच्या गटातल्या एकीला पकडायचं आणि तिला इतर जणांवर दबाव टाकायला उद्युक्त करायचं. त्यांनी त्यांचंच एक नेटवर्क तयार केलं होतं. याद्वारे ते त्या मुलींना अज्ञात ठिकाणी किंवा त्यांच्याच फार्म हाऊसवर बोलवायचे आणि तिथेच त्यांच्यावर अत्याचार करायचे. आता यात पोलिसांचा रोल काय? तर राजकीय संबंध आणि धार्मिक बळ भरपूर असल्याने पोलीस प्रशासन त्यांच्या विरोधात कारवाई करायला घाबरत होतं. यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, शांतता भंग होईल अशी भीती त्यांना वाटत होती. पण संतोष गुप्ता या पत्रकाराने या प्रकरणाला वाचा फोडली. यावेळी अठरा जणांना आरोपी ठरवण्यात आलं. त्यांचे वॉरंट निघाले आणि पोलीस त्यांना पकडायला तयार झाले.
पोलिसांनी पकडलंही, पण गुन्हेगारांचे राजकीय कनेक्शन इतके प्रबळ होते की त्यापुढे पोलिसांचंही काही चाललं नाही. मुलींना आणि त्यांच्या कुटुंबियांना पुढे येण्यासाठी मदत करण्याचा प्रयत्न करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांना जीवे मारण्याच्या धमक्या मिळाल्यानंतर त्यांनी घाईघाईने माघार घेतली. सामाजिक कलंक, अजमेर शरीफ दर्ग्याच्या खादिमांचा प्रभाव आणि पाशवे टोळ्यांच्या शक्तिशाली राजकीय पाठराख्यांच्या भीतीमुळे पीडितांनीही विरोध केला होता. आरोपी सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या प्रभावशाली स्थितीत होते, त्यामुळे मुलींना पुढे येण्यासाठी प्रवृत्त करणे अधिक कठीण झालं होतं, असे राजस्थानचे निवृत्त डीजीपी भारद्वाज यांनी दोन हजार अठरा मध्ये सांगितलं. त्यामुळे न्यायदानाच्या प्रक्रियेस उशीर झाला, कारण ज्यांच्यावर अन्याय झाला त्याच आरोपींच्या दबावाखाली होत्या. पुराव्याअभावी हे आरोपी सुटले तर ते पुन्हा असंच काहीतरी करतील आणि आपली पुन्हा बदनामी होईल अशी भीती पीडितांना वाटत होती. यामध्ये पोलीस यंत्रणा मात्र पीडितांचा विश्वास संपादन करण्यात कमी पडली होती. काही काळानंतर का होईना पोलिसांनी या अठरा जणांना अटकही केली. न्यायालयाने त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. पण या प्रकरणातला मुख्य आरोपी फारुख चिश्ती याने स्वतःला मानसिकदृष्ट्या आजारी दाखवलं आणि शिक्षा कमी करून घेतली. त्याला पोलीस देखरेखीखाली मेंटल असायलम्समध्ये पाठवण्यात आलं. दोन हजार तीन मध्ये सर्वोच्च न्यायालयाने इतर चार दोषी मोईजुल्ला उर्फ पुटून, इशरत अली अनवर चिश्ती आणि शमशुद्दीन उर्फ मेराडोना यांना शिक्षा दहा वर्षापर्यंत कमी करण्यात आली. दोन हजार आठ मध्ये बाकीचे जे चार आरोपी होते त्यांची कोर्टाने निर्दोष मुक्तता केली. अल्मास महाराज हा एकच आरोपी फरार असून तो अमेरिकेत असल्याचं समजते. सीबीआयने त्याच्या विरोधात रेड कॉर्नर नोटीस सुद्धा जारी केली होती. दोन हजार बारा तेराच्या आसपास फारुख चिश्तीलाही सोडून देण्यात आलं होतं. आता मुळात प्रश्न हा उरतो की यांची मुक्तता झाली कशी आणि न्याय मिळायला इतकी वाट का पाहावी लागली? तर यामध्ये महत्वाची भूमिका बजावतात ते या आरोपींचे राजकीय संबंध. या आरोपींना संपूर्ण शहर ओळखत होतं. मोठमोठे राजकारणी यांच्या खिशात होते. या आरोपींचा स्वतःचा राजकारणात सहभाग होता, त्यामुळे दबाव टाकून जबानी बदलणं यांच्यासाठी कठीण नव्हतं. त्यांनी केलंही तसंच. त्यामुळे मुलींनी साक्ष बदलायला सुरुवात केली. त्यामुळे ज्यांना न्याय द्यायचा आहे त्यांनी जर निर्णयाआधी माघार घेतली तर अपुऱ्या साक्षीमुळे आरोपी सुटणं हे साहजिकच होतं. आता तब्बल बत्तीस वर्षानंतर वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला या आरोपींना पॉस्को कायद्याअंतर्गत जन्मठेपेची शिक्षा ठोठावण्यात आली. डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये या प्रकरणाची सुनावणी करताना एका पीडित महिलेला साक्षीदार म्हणून बोलवण्यात आलं होतं. तिचे हे शब्द होते, अजूनही तुम्ही मला वारंवार कोर्टात का बोलवत आहात? तीस वर्ष झाली, आमची कुटुंब आहेत, त्यांना काय सांगू मी? मी आता आजी आहे, मला एकटं सोडा. ती कोर्टात उपस्थित न्यायाधीश, वकील आणि आरोपींवर ओरडली. त्यामुळे न्यायालय मात्र स्तब्ध झालं. जवळजवळ तीन तप या मुलींचे आत्मे न्यायासाठी तडपत राहिले.
पण तरीही या न्यायदानाच्या प्रक्रियेला बत्तीस वर्ष लागली. यांना खरंच न्याय मिळालाय का? न्याय मिळायला उशीर झाला की तो अन्यायच, हेच या बाबतीत खरं म्हणावं लागेल. द्रौपदीला वाचवायला कृष्ण आला, पण आता या कलयुगातल्या द्रौपदीला वाचवायला कोणीही येणार नाहीये, कारण या युगात सगळेच राक्षस झालेत. त्यामुळे आता या प्रत्येक द्रौपदीलाच दुर्गा होऊन हातात शस्त्र घेत यांचा संहार करायला लागणार, हेच खरं. याबाबत तुम्हाला काय वाटतं? जन्मठेपेपेक्षा यांना फाशी किंवा त्यापेक्षाही भयंकर अशी त्यांना चौरंगाची शिक्षा या आरोपींना देण्यात यावी का? अशी शिक्षा जर देण्यात आली तर या घटना थांबतील का? या बाबतीत पोलीस आणि प्रशासनाने इतकी दिरंगाई दाखवणं योग्य आहे का? या अशा अनेक प्रश्नांची उत्तरं सगळ्यांनाच माहिती असूनही आजही आपण मात्र गप्पच आहोत. तुमच्यातल्या या समाजकंटकाविरुद्धच्या रागाला कमेंट सेक्शनमध्ये वाचा फोडा. न जाणो यानेच बदलाची सुरुवात होऊ शकते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Prime Samwad या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.